ये बाप्पा ये, या भक्तांना दर्शन द्यायला ये.
आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात, गणपतीची गाणी आणि आपला लाडका.
नमस्कार, मी चेतन सूर्यप्रकाश पडेलकर, समय राहणार समय पाडा, नालासोपारा पश्चिम, निशा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमधील रहिवासी. आमच्या घरी गणपतीचे आगमन झालेले आहे आणि आम्ही निसर्गाची थीम ही ठेवली आहे. त्यामध्ये वडाचे झाड आहेत, त्याच्या पारंब्या दाखवा तुम्ही इथे. पुन्हा इथे मोर आहे ganpati बाप्पाच्या डावीकडे, उजवीकडे, आणि इथे उजवीकडे राधाकृष्ण आहे, त्यांची मूर्ती आहे ठेवलेली. आणि त्याप्रमाणे आम्ही जास्वंदाच्या फुलावर गणपतीचे गणपतीला विराजमान केलेले आहे. जास्वंदीच्या फुलावरचा ganpati आहे, त्यामुळे त्याप्रमाणे आम्ही ही निसर्गाची थीम ठेवण्यात आलेली आहे. आणि सर्व काही इको फ्रेंडलीचा यूज करून आम्ही हे डेकोरेशन बनवण्यात आलेले आहे.